आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. गडचिरोली जिल्ह्यातील एका शिक्षकाला राष्ट्रीय आणि चार शिक्षकांना मिळालेला राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार, राज्यातील पहिल्या पोषण इनोव्हेशन कौशल्य विकास केंद्रासाठी झालेली गडचिरोलीची निवड आणि मुलचेरा तालुक्यातील उदयनगर बांगला प्राथमिक शाळेच्या परसबागेनं राज्यात पटकावलेला प्रथम क्रमांक अशा उत्साहवर्धक घटना सप्टेंबर महिन्यात गडचिरोली जिल्ह्याचा नावलौकिक करणाऱ्या ठरल्या. दिनांक एक सप्टेंबरला गडचिरोली इथं एकात्मिक बाल विकास सेवा योजना विभागाअंतर्गत कौशल्य विकास केंद्राचं उद्घाटन महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. केंद्र शासनामार्फत देशातील दहा जिल्ह्यांमध्ये पोषण इनोव्हेशन आणि कौशल्य विकास केंद्र सुरू केली जात असून त्यात महाराष्ट्रातून केवळ गडचिरोली जिल्ह्याची निवड केल्याचा अभिमान असल्याचं तटकरे याप्रसंगी म्हणाल्या. एटापल्ली तालुक्यातील जाजावंडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक मानतय्या बेडके यांची राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारासाठी तर अन्य चार शिक्षकांची राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. बेडके यांना दिल्लीत तर चार शिक्षकांना मुंबईत आयोजित कार्यक्रमात गौरवण्यात आलं. जिल्हाधिकारी संजय दैने यांनी दोन हजार तेवीस चोवीसच्या खर्चाचा आणि दोन हजार चोवीस पंचवीस या चालू वर्षातील विकास कामांचा आढावा घेतला. जिल्हा नियोजनाच्या निधीतून किमान शंभर दुर्गम गावांमध्ये सौर विद्युत यंत्रणा उभारण्याचा प्रस्ताव सादर करावा अशी सूचना दैने यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना केली. शिक्षण विभागानं विद्यार्थ्यांसाठी आवश्यक सोयी सुविधा निर्माण कराव्यात, प्रत्येक शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत, टेक्नोसेवी आणि डिजिटल शाळा तयार कराव्यात असंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. दिनांक सहा सप्टेंबरला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आलापल्ली इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जनसन्मान यात्रा आयोजित करण्यात आली होती. आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी राज्य सरकारनं पंधरा हजार तीनशे साठ कोटी रुपयांची तरतूद केली असून या समाजावर कधीही अन्याय होऊ देणार नाही असं प्रतिपादन पवार यांनी यावेळी केलं. सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात जिल्ह्याच्या काही भागात पूर आल्यानं जनजीवन विस्कळीत झालं होतं. भामरागड गावात पुराचं पाणी शिरल्यानं तिथल्या अनेक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. पूर ओसरल्यानंतर अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी भामरागडला भेट देऊन नुकसानीचे तातडीनं पंचनामे करून नागरिकांना भरपाई देण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्याचे निर्देश दिले. मानधनवाढ, निवृत्तीवेतन आणि अन्य मागण्यांची पूर्तता न केल्याच्या निषेधार्थ दिनांक नऊ सप्टेंबरला शेकडो अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी गडचिरोलीत मोर्चा काढून जेलभरो आंदोलन केलं.
महाविद्यालयीन युवक युवतींना रोजगारक्षम बनवण्याच्या दृष्टिकोनातून गडचिरोली जिल्ह्यातील तेरा नामांकित महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य केंद्र स्थापन करण्यात आलं. वीस सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आभासी पद्धतीनं वर्धा इथून या केंद्रांचं उद्घाटन करण्यात आलं. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील पहिल्या टप्प्यातील घरकुल पूर्ण झालेल्या लाभार्थ्यांना एका कार्यक्रमात प्रतिकात्मक चावी आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा ई गृहप्रवेश करण्यात आला. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं चामोर्शी इथं लाडक्या बहिणींचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला पक्षाचे गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्हा प्रभारी खासदार फग्गनसिंग कुलस्ते, आमदार डॉक्टर देवराव होळी, माजी खासदार अशोक नेते, जिल्हाध्यक्ष प्रशांत वाघरे आदी उपस्थित होते. संच मान्यता आणि कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय तात्काळ रद्द करावा या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांकडे राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी सामूहिक किरकोळ रजा आंदोलन करत जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात राज्यातील सर्व शाळांमधून परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देण्याकरिता घेण्यात आलेल्या परसबाग स्पर्धेत मुलचेरा तालुक्यातील उदयनगर बांगला जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या परसबागेनं राज्यातून प्रथम क्रमांक पटकावला. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. वाचक स्वर वीणा डोंगरवार.